Hi friends, welcome back to Trendy Fashionista.
Sari हा पोशाख खूप पूर्वीपासून लोकप्रिय असून आजही तितकाच लोकप्रिय आहे. वेगवेगळ्या फॅब्रिकमध्ये आणि डिझाईन्समध्ये रोजच नवनवीन साडीचे पॅटर्न मार्केटमध्ये येतात. पण काही एव्हरग्रीन साड्या असतात ज्या नेहमीच फॅशनमध्ये दिसून येतात. तर आजच्या व्हिडिओमध्ये सध्या फॅशनमध्ये असलेल्या खादी जॉर्जेट साड्यांचे नवीन पॅटर्न पाहणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. सध्या अशा ब्युटिफुल प्युअर खादी जॉर्जेट सिल्कच्या एलिगेंट जरी वोवन फॅन्सी लेस बॉर्डरच्या सॉफ्ट साड्या खूपच फॅशनमध्ये आहेत. शेडेड कलरमध्ये या साड्या असून जरी लीफ लेहरिया डिझाईन संपूर्ण साडीवर पाहायला मिळते. या साडीमध्ये सहा कलर ऑप्शन्स पाहायला मिळतात. खादी जॉर्जेट साड्या पारंपरिक आणि आधुनिक फॅशनचा सुंदर संगम आहे, ज्यामुळे त्या कोणत्याही विशेष ऑकेजनसाठी एक उत्कृष्ट निवड आहे. या साड्या हलक्या वजनाच्या असल्याने त्या दिवसभर घालायलाही सोयीस्कर असतात. या साड्या विविध रंगामध्ये आणि नक्षीकामात उपलब्ध आहेत आणि या साड्या दिसायला अतिशय आकर्षक आणि एलिगेंट दिसतात. खादी जॉर्जेट साड्यांचे अनेक प्रकार आहेत. बनारसी खादी जॉर्जेट साड्यांवर जरीचे काम केलेले असते, ज्यामुळे त्या साड्या दिसायला खूप सुंदर दिसतात. बांधणी खादी जॉर्जेट या साड्यांवर बांधणीची नक्षी असते, जी एक पारंपरिक भारतीय विणकाम आहे. प्रिंटेड खादी जॉर्जेट साड्यांवर विविध प्रकारच्या फुलांच्या आणि भौमितिक नक्षीची प्रिंट केलेली असते. प्लेन खादी जॉर्जेट साड्या प्लेन रंगाच्या असून त्यावर नक्षीकाम नसले तरीही त्या आकर्षक दिसतात. या साड्या नेसल्यानंतर तुम्हाला एक खास आणि एलिगंट लुक मिळतो. खादी जॉर्जेट साड्यांची काळजी कशी घ्यायची ते पहा. या साड्या धुताना त्या गरम पाण्यात किंवा डिटर्जंटमध्ये भिजत घालू नका. तुम्ही साड्या धुताना शॅम्पूचा वापर करू शकता. साड्यांना इस्त्री करताना कमी तापमानाचा वापर करा. या साड्या जास्त उन्हात वाळवू नका, हँगरला अडकवून ठेवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि असेच व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनेलला सबस्क्राईब करा.